त्याला जस्टिफिकेशन द्यावे लागतात मोकाची. त्याला आता IG लेवलची ही आहे. माझ्या मते मला माहीत असं वाटतं की DG आणि राज्य सरकारची, त्याला राज्य सरकारचं जे DG आहेत, DGची परवानगी घ्यावी लागत असेल, ती प्रक्रिया चालू असेल.
ईडीची कारवाई थांबली आहे का सर सध्या? ईडीची कारवाई थांबली असं
ईडीची कारवाई सध्या थांबलेली आहे, परंतु आता हे जे आकडेवारी चालली त्यांच्याकडे जाईल त्यावेळेस ईडीची कारवाई थांबणार नाही, ईडीची कारवाई जोरात सुरू होईल.
थांबवण्यासाठी काही प्रेशर टॅक्टिक्स झाले?
नाही, मला नाही वाटत थांबवण्यासाठी परंतु स्लो डाऊन म्हणजे गेलेच असतील ना, कोणीतरी गेला असेल, हे थांबवा, हे अमकं करा, हे एवढं नाही आहे, परंतु ते तेवढं आहे.
किंवा स्लो डाऊन, मुन्नी
मुन्नी जे आहे, मी फक्त मुन्नीच्या बाबतीत एकच सांगतो की मुन्नी ही महिला भगिनी वगैरे नाही, ही राष्ट्रवादीतली मुन्नी ही पुरुष आहे आणि मी जे बोललोय त्या मुन्नीला 100% कळालेलं आहे, फक्त ती बाहेर आलेली नाही. मुन्नीनी बाहेर येऊ द्या.
मुन्नी काय काय
मुन्नी बदनाम होणे याची दक्षता तुम्ही घेताय का?
मुन्नी बदनाम झालेली अगोदरच. मुन्नी बदनाम हो गई डार्लिंग तेरे लिए.
जितेंद्र
डार्लिंग जे आहे त्याच्यासाठी मी पूर्णपणे मुन्नी बदनाम झालेली आहे.
काय लफडे
मुन्नीचे सगळे लफडे, सगळे सुपडे, सगळं माझ्याकडे आहे.
पुण्याच्या पूर्व भागातील 1938 पासून ग्राहकांना गुणवत्ता व सेवेची हमी असलेले अग्रवाल स्वीट्स म्हणजे नुसती परंपरा नाही, तर चोखंदळ खवय्यांसाठी मेजवानी आहे. स्वर्गीय मुन्नालाल अग्रवाल यांच्या प्रदीर्घ वारसा सांभाळत अग्रवाल कुटुंबियांनी स्वीट्समध्ये ग्राहकांची गरज ओळखून अस्सल तुपातील पदार्थ आणि तत्पर सेवेचा वारसा जपत फूड क्षेत्रात नावलौकिक मिळवला आहे. हडपसर गाडीतळ व आकाशवाणी रविदर्शन येथील अग्रवाल स्वीट्सच्या शाखेला नक्की भेट.